देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी विद्यार्थिनींनी पाठवली राखी. श्री समर्थ एज्युकेशन सोसायटी सोनवडी गजवाडी संचलित न्यू इंग्लिश स्कूल पिलानी मजरे विद्यालयाचा सैनिकांसाठी राखी पाठवण्याचा अनोखा उपक्रम. श्रावण महिन्यात येणारा रक्षाबंधन हा लोकप्रिय वार्षिक सण असून या दिवशी सर्व वयोगटातील बहिणी भावाला ओवाळून त्यांच्या मनगटाभोवती राखी बांधतात. राखी म्हणजे एक पवित्र आणि आकर्षक दोरा विधिवत बांधतात. ही राखी त्यांच्या भावाकडून त्यांचं रक्षण करण्याचं प्रतीक मानलं जातं. याच गोष्टीचा बोध घेऊन आपले सैनिक बंधूही आपले व आपल्या देशाच्या सीमेवर तैनात होऊन रक्षण करत असतात. म्हणून आपण सण उत्सव आनंदानं साजरे करतो, पण मात्र या सणाला कुटुंबापासून ते दूर असतात. म्हणून त्यांच्यासाठी राखी पाठवण्याची कल्पना विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुचवली व राख्या स्वतः बनवून गठीत करून सातारा उपजिल्हा अधिकारी नागेश पाटील यांच्यामार्फत 150 राख्या सैनिकांना पाठवण्यात आल्या. याबाबत जिल्हा अधिकारी व उपजिल्हा अधिकारी यांनी या विद्यार्थिनींचं कौतुक केले व सर्व राख्या सैनिक भावापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिले. हा उपक्रम विद्यालयाचे मुख्याध्यापक Kharate sir, Vaydande sir, Kamble sir, Shinde sir, doctor Mohite sir, Nipane sir, Vinod Salunkhe यांच्या सहकार्यानं व मार्गदर्शनानं संपन्न झाला. या नाविन्यपूर्ण उपक्रमाबाबत संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होत असून विद्यार्थिनींचं कौतुक होत आहे. संस्थेचे सचिव झंझने सर, उपाध्यक्ष युसुफभाई पटेल, सहसचिव महेश कदम तसेच संचालक दिलीप साळुंखे बापू, रामचंद्र साळुंखे आबा तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील लोकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.